नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन पुन्हा उफाळून आले आहे. मराठा समाजाला आरक्षणाचा ठोस निर्णय मिळावा यासाठी ते आमरण उपोषणाला बसले आहेत. जालन्यातून सुरू झालेला त्यांचा मोर्चा मुंबईपर्यंत पोहोचला असून मोठ्या संख्येने समाज बांधव या लढ्यात सहभागी झाले आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. गर्दीमुळे मुंबईतील महत्त्वाच्या रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली असून प्रशासन नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन करत आहे. सरकारकडून चर्चा होण्याची शक्यता असली तरी जरांगे यांनी प्रशासनाने आंदोलनावर घालून दिलेल्या अटींवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की हा लढा केवळ मराठा समाजाच्या अधिकारासाठी नसून न्याय आणि सन्मानासाठी आहे. आझाद मैदानात सुरू असलेल्या या आंदोलनामुळे वातावरण तापले असून पुढील काही दिवसांमध्ये सरकारची भूमिका काय असेल याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.